खाजगी रुग्णालयामधील रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण घटना सी सी कैद कल्याणच्या नांदिवली परिसरातील धक्कादायक घटना खासगी रुग्णालयामधील रिसेप्शनिस्ट मराठी तरुणीला बेदम मारहाण गोपाळ झा नावाच्या परप्रांतीय तरुणाने केली बेदम मारहाण मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद आरोपीच्या शोधात मानपाडा पोलीस मी सोनाली प्रदीप कळासरे मी श्री बाल चिकित्सालय नांदोली पेट्रोल पंपच्या बाजूला क्लिनिकमध्ये रिसेप्शन म्हणून जॉबला आहे तिकडे साडेसहाच्या दरम्यान एक अनन्या जहा म्हणून पेशंट होते त्यांच्यासोबत कोणी एक त्यांचा रिलेटिव्ह होता त्याचं नाव वगैरे मला काय माहीत नाही तर तो, तो आतमध्ये जायला घाई करत होता मी त्याला अडवले म्हणून त्यांनी मला शिवीगार केली व माझ्यावर मारहाण केली त्यांनी त्यांनी मला शिव्या दिल्या आईवरनं शिव्या दिल्या मला नशेमध्ये होता की नाही मला माहीत नाही पण त्यांनी मला आईवरनं शिव्या गाळी केल्या मी त्याला बोलली ही तुझी बोलायची पद्धत वगैरे आहे का असं तसं बोलली गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं नाव असं आम्हाला समजलं आहे त्यांनी माझ्या छातीमध्ये लाता वगैरे मारल्या माझ्या बुक्या वगैरे पण मारहाण केली त्यांनी मला केस ओढत पण दरवाजा मला आई माझी एवढीच वाट आहे की त्याला आमच्यासमोर तुम्ही हजर करा